Audio Jungle. Audio Jungle.
भाकणूक ही श्रावण पहिल्या सोमवारपासून माघ वद्य अमावस्येपर्यंत जे जे भाकीत वर्तवलेलं आहे ते मी आता तुम्हाला सांगत आहे. पाऊस मघा नक्षत्रापासून पाच नक्षत्राचा चांगला पडेल. पूर्वा उत्तरा ह्या नक्षत्राचा पाऊस नक्की पडेल. हस्ताचं पाणी पाजीन म्हणून सांगितलं देवानं, म्हणजे हस्ताचं पाणी चांगलं पडेल. रबी चांगली पिकेल. धारण ही आत बाहेर राहील. डोंगर राज्य राखेल, म्हणजे जनावरांना चारा चांगला होईल. याप्रमाणे महाराजांनी भाकणूक सांगितलेली आहे.
मागे.
महाराज जोळी, गुगुळ,
फिरवा फिरवा जुळी फिरवा.
गुगुळ, शंख. महाराज पाऊस, फोडून जंक्शन, हस्ताचं पाणी, रबी, धारण, डोंगर, प्रसाद, पाणी.
Audio Jungle.